नमस्कार मैत्रिणींनो, Harshada's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्याशी एक चवदार आणि सोपी रेसिपी शेअर करणार आहे, ओल्या दाण्याची हरभऱ्याची भाजी. सर्वात आधी आपल्याला थोड्याशा तेलामध्ये हरभरे भाजून घ्यायचे आहे, छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला खरपूस असे. ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही. इथे मी 4-5 हिरवी मिरची घेतलेली आहे, कमी तिखट आहे ती, तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर मी थोडंसं अजून लाल तिखट याच्यामध्ये ॲड करणार आहे, मिरच्या जास्त तिखट नसल्यामुळे. नंतर हिरवी मिरची आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे आणि हरभऱ्यामधले अर्धेच हरभरे आपल्याला ठेचून घ्यायचे आहे आणि बाकीचे हरभरे आपल्याला तसेच यूज करायचे आहे. या पद्धतीने आपल्याला हरभरे ठेचून घ्यायचे आहे हलक्या हाताने, फक्त 2 तुकडे होतील इतपत. नंतर एका कढईमध्ये तेल टाकून आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून घ्यायचे आहे. ती फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेल्या मिरच्यासुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायच्या आहे. नंतर कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो याची पेस्ट केलेली होती, तीसुद्धा याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. कांदे आणि टोमॅटो मी अगोदर भाजलेले नव्हते, ते कच्चेच वापरलेले आहे. तेलामध्ये नंतर ते आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घ्यायचे आहे. धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि आपल्या घरामध्ये जो अवेलेबल आहे तो आपण मसाला याच्यामध्ये ॲड करू शकतो. इथे मी वाटलेला हरभरा आणि अख्खे हरभरे ॲड करून घेतलेले आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आणि आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. कोणत्याही भाजीमध्ये गरम किंवा कोमट पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते आणि दिसायलासुद्धा छान दिसते आणि तरीसुद्धा येते गरम पाण्याने. त्यामुळे थंड पाणी न वापरता कोणत्याही मसाल्याचे किंवा पातळ भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे मी. खूप छान आणि टेस्टी लागते ही भाजी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.